हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे व्हेज बिर्याणी. आणि बघा आपली बिर्याणी किती मोकळी झाली आहे ना. तुमची पण बिर्याणी मोकळी व्हावा, सुटसुटीत व्हावा याच्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते लसूण घेतले, अद्रक घेतले कट करून आणि आता मी याला ठेसून घेणार. आणि मी बिर्याणी बनवते तेव्हा जेणेकरून ठेसूनच घेते अद्रक लसूण, कारण ते छान येते. आणि इथे कांदा घेतले, कांदा कट करून घेणार आहे मी. इथे मी कढाई ठेवलेत. आता याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. माझ्याकडे जे चम्मच आहे मोठा त्याच्याने मी दोन चम्मच तेल घातले आणि बिर्याणीला थोडं जास्तच तेल लागतं. इथे मी कांदा टाकले फ्राय होण्यासाठी. बघा आपला कांदा आता फ्राय झालेला आहे आणि एवढं क्रिस्पी झालं होतं ना कांदा. इथे मी अद्रक लसूणचं पेस्ट, तमालपत्र, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, हरी विलायची, कांदा, टमॅटो, अर्धी वाटी दही, पनीर आणि व्हेज बिर्याणी मसाला, फ्लावर, बटाटा, शिमला मिर्च, गाजर कट करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. आणि आता आपण मॅग्नेट करणार. इथे मी अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं आहे, अर्धी वाटी दही टाकलं आहे, एक चम्मच मिरची पावडर, मी इथे व्हेज बिर्याणी मसाला घेतले एक चम्मच, चवीनुसार मीठ, हळद आणि याला आता आपण चांगलं मॅग्नेट करून ठेवणार आहोत. माझ्याकडे अर्धा तास होतं म्हणून मी फक्त अर्धा तास ठेवलं होतं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवा. जेवढं मॅग्नेट होणार तेवढं टेस्ट छान येते. आणि इथे मी दोन चम्मच ऑइल घातलं होतं, माझ्याकडे जो मोठा चम्मच ऑइल आहे ते. आणि बिर्याणीला तेल जास्तच लागतं. आणि इथे मी बारीक कट केलेला कांदा होता ते टाकलं आहे. बघा आता आपला असं कांदा फ्राय झालेला आहे, हलकासा सोनेरी रंग यायला लागला आहे. तर याच्यात आपण अद्रक लसूणचे पेस्ट टाकणार आहोत. याला दोन मिनिट परतून घेतले मी.
दीड चम्मच लाल तिखट मसाला टाकला आहे, मिरची पावडर, धनिया पावडर आणि जिरा पावडर टाकलं आहे. त्याला पण चांगलं मिक्स केलं आहे. आणि याच्यात आपण दोन मोठे साईजचे टमाटर काट कट करून ठेवलं होतं ते टाकलं आहे. आणि हे सगळ्या भाज्या मॅग्नेट केल्या होत्या ते टाकले आपण, चांगलं मिक्स केलं आहे. आणि व्हेज बिर्याणी मसाला टाकला आहे एक चम्मच, याला पण चांगलं मिक्स केलं. आणि हे आता आपण वीस मिनटं मीडियम आचेवर शिजवून घेणार आहोत. ते माझं तेल गरम झालेलं होतं. पनीर आपण फ्राय करणार आहोत. मी ते दीडशे ग्राम पनीर घेतलं होतं. बघा पनीर फ्राय करून झालेलं आहे. तर मी ते पाणी ठेवलं होतं आधीच गरम करायला. आणि टोप पण मोठं घ्या आणि पाणी पण जास्त टाका, जेणेकरून तुमचा भात एकदम मोकळा होणार. आणि मी ते शहाजिरा आणि साधा जिरा आणि चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, हरवी इलायची आणि तमालपत्र आणि मीठ टाकले. मीठ पण थोडंसं जास्त टाका. आणि तेल टाकले दोन चम्मच. आणि मी ते भात अर्धा किलो घेतले, बासमती भात आहे बिर्याणीचं. आणि ते मी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घातलं होतं. आणि दोन चम्मच तूप टाकले. आणि बघा हे भात आपण सत्तर टक्के शिजवून घेतला आहे. आणि भाताला चांगलं मी गाळून घेतलं होतं चाळणीत, जेणेकरून सगळं पाणी निघायला पाहिजे. बघ भाजी शिजवून रेडी झालेली आहे आपली. याच्यात आपण आता जे भात आहे भात टाकलं आहे. भात सत्तर टक्केच तुम्ही शिजवा आणि सगळं पाणी काढून टाका, चाळणीमध्ये काढायचं. इथे मी फ्रूट कलर घेतले, हे ग्रीन कलर आहे. कलरने ना बिर्याणी दिसायला खूप छान दिसते. आणि साजूक तूप वापरले मी अजून दोन चम्मच. तुपाशिवाय बिर्याणीला टेस्ट नसते. आणि मी ते पनीर घेतले फ्राय केलेला. पनीर असं काय नाही, व्हेज बिर्याणीला पनीर टाकायची काही गरज नसते आणि आपल्यावर ते टाकायचं नाही, पण माझ्या मुलाला खूप आवडतं पनीर, म्हणून मी पनीर टाकले जेणेकरून तो पण खाईल. आणि मी ते आपण कांदा फ्राय करून ठेवलं होतं ते टाकले. आणि कोथिंबीर माझ्याकडे नव्हती आणि आणली जरी मला गावाला जायचं होतं, ती खराब झाली असती. आणि बघा कधी पण तवा ठेवायचं, तवा चांगलं गरम झालं की टोप ठेवायचं.
आणि मग दहा मिनटं मी दम दिलं बिर्याणीला. हे बघा, माझी बिर्याणी रेडी झालेली आहे. आणि पाणी जास्त ठेवा आणि टोप पण मोठं ठेवा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.